मराठवाड्याची जीवनवाहिनी समजल्या जाणाऱ्या जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रासह पाणी वाहून येणाऱ्या क्षेत्रात संततधार पाऊस सुरू असल्याने धरणाची पातळीत वाढ होत आहे. सध्या धरण आठ टक्के भरले असून सहा हजार क्युसेस प्रतिसेकंद पाण्याची आवक सुरू असल्याची माहिती पाटबंधारे सूत्रांनी दिली. आज धरणात एक हजार चारशे अठ्ठ्याण्णव फूट जलपातळीची नोंद करण्यात आली. पूर्ण क्षमतेने धरण भरण्यासाठी अद्याप चोवीस फूट जलपातळीची आवश्यकता आहे. जरी जायकवाडी धरणाची पाणी पातळी संथ गतीने वाढत असली तरी मराठवाड्याला वर्षभर पाणी पुरवठा केला जाऊ शकतो असे सूत्रांनी सांगितले असल्याने मराठवाड्याचे पाणी पुरवठ्याचे संकट टळले. आशिया खंडात प्रथम क्रमांकाचे मातीचे धरण असलेल्या जायकवाडीतून मराठवाडा, मध्य महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्राला पाणी पुरवठा केला जातो. मात्र यंदा पावसाळा अर्धा संपला असताना पावसाअभावी जायकवाडी धरणात केवळ तीन टक्के पाणीसाठा शिल्लक राहिला होता. विशेष म्हणजे धरणाच्या पाणी पातळीची मृतसाठ्याकडे वाटचाल सुरू झाली होती. मात्र नाशिक जिल्ह्यात आणि धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस झाल्याने जायकवाडी धरणात पाण्याची आवक सुरू झाली. त्यातच जायकवाडी धरणाच्या मागची नांदूर मध्यमेश्वर आणि दारणा धरणातून विसर्ग करण्यात आला. परिणामी जायकवाडीत पाण्याची आवक सुरू झाली. उन्हाळ्यात जायकवाडीची पाणी पातळी खूप झपाट्याने खालावत असताना नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यातील पुढाऱ्यांनी मराठवाड्याच्या हक्काच्या पाण्यावर डल्ला मारण्याचा प्रयत्न करून न्यायालयात धाव घेतली. मात्र पैठणपुत्र माजी राज्यमंत्री अनिल पटेल यांनी मराठवाड्याच्या आरक्षित हक्काच्या पाण्यासाठी मोठा लढा पुकारला. विशेष म्हणजे अनिल पटेल यांनी छत्रपती संभाजीनगरात अनेक नेत्यांसह तीव्र आंदोलन करून शासनाला जागृत करण्याचा प्रयत्न केला. इतकेच नव्हे तर न्यायालयीन लढाई लढत मराठवाड्याच्या हक्काचे आठ दशलक्ष घनमीटर पाणी जायकवाडी धरणाला मिळवून दिले. परिणामी अनिल पटेल यांच्या माध्यमातून काही दिवसापुरता मराठवाड्याचा पाणी प्रश्न मिटला. मात्र नंतर पावसाळ्यात पावसाने प्रदीर्घ कालासाठी दडी मारल्याने मराठवाड्याचा जायकवाडीच्या धरणातून केला जाणारा पाणी पुरवठा संकटात आला. जुलै महिन्याच्या शेवटी जायकवाडी धरणात पाण्याची आवक सुरू झाल्याने मराठवाड्याला दिलासा मिळाला. गेल्या काही दिवसापासून जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसाने हजेरी लावली. त्यातल्या त्यात नांदूर मध्यमेश्वर आणि दारणा धरणातून पाण्याचा विसर्ग केला गेल्याने जायकवाडी धरणाची पाणी पातळीत वाढ सुरू झाली.
सध्या जायकवाडी धरणात सहा हजार क्युसेस प्रतिसेकंद पाण्याची आवक सुरू असून एक हजार पाचशे बावीस फूट जलक्षमता असलेल्या या धरणात एक हजार चारशे अठ्ठ्याण्णव फूट जलपातळीची नोंद करण्यात आली. धरणात एकूण पाणीसाठा आठ टक्के शिल्लक असल्याचे पाटबंधारे सूत्रांनी सांगितले. जायकवाडी धरणाची सध्याची पाणी पातळीची स्थिती पाहता छत्रपती SAMBHAJINAGAR, जालन्यासह मराठवाड्याला केला जाणारा पाणी पुरवठ्याचे संकट सध्या तरी टळले असल्याचे अधिकृत सूत्रांनी सांगितले. सध्या मराठवाड्याला वर्षभर पाणी पुरवठा केला जाऊ शकतो, असेही सूत्रांनी सांगितले. SAMBHAJINAGAR Samachar news channel.